नमस्कार, मी पल्लवी. आज आपण अळूची भाजी तयार करूया. ही भाजी चवीला खूपच छान लागते. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती किंवा भातासोबत घेऊ शकता. या प्रकारचे अळू आज मी भाजीसाठी घेणार आहे. चला तर आता आपण अळूची भाजी करायला सुरुवात करूया. मोठ्या लिंबा इतकी चिंच घेतली आहे. चवीप्रमाणे गूळ घेतला आहे. चिंच आणि गूळ अर्धा तासाआधी याप्रमाणे पाण्यामध्ये भिजवून ठेवा. आता अर्धा तास झाला आहे. आता आपण अळूच्या पानांना लावण्यासाठी मसाला तयार करूया. दीड वाटी बेसन घेतले आहे. दोन ते तीन चमचे तिखट घालूया. तिखटाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचा हळद घातली आहे. धने जिरे पावडर चार चमचे घातली आहे. दोन चमचे बडीशेप पावडर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घातले आहे. दोन चमचे गरम मसाला घातला आहे. आता हे चिंच गुळाचे मिश्रण घालूया. यामध्येच आपण हे पीठ भिजवून घेऊया. आवश्यकतेप्रमाणे हे चिंच गुळाचे पाणी यामध्ये घालायचे आहे. आवश्यकता असेल तर थोडेसे पाणी यामध्ये घालू शकता. यामध्ये मी चार चमचे पाणी घातले आहे आणि चांगले मिसळून घेतले आहे. हे मिश्रण अधिक पातळ करायचे नाही. या प्रकारची अळूची पाने मी घेतली आहेत. आजच्या भाजीसाठी मी तीन पाने घेणार आहे. अळूच्या पानाच्या मागील बाजूला याप्रमाणे नीट करून घ्यायचे आहे. हा थोडासा देठ उरला आहे, तो मी काढते. या पानांच्या शिरासुद्धा याप्रमाणे काढून घेऊया. यामुळे अळूचे पान दुमडताना आपल्याला सोपे होईल. या पानाच्या मागील बाजूला याप्रमाणे मसाला लावून घेऊया. याप्रमाणे अळूचे पान दुमडून पुन्हा हा मसाला लावायचा आहे. या पद्धतीप्रमाणे तिन्ही पाने मी करून घेते. याप्रमाणे मी तिन्ही पानांना मसाला लावून घेतला आहे.
आता या प्रत्येक पानाचे तीन भाग मी करते, चिरून घेते. मगाशी मी गॅसवर तेल तापायला ठेवलं होतं. तेल आता चांगलं तापलं आहे. यामध्ये या अळूच्या वड्या घालूया आणि चांगल्या तळून घेऊया. याप्रमाणे अळूवड्या चांगल्या तळून घेऊया. आता मी सगळ्या अळूवड्या तळून घेतल्या आहेत. अर्धी वाटी शेंगदाणे, चार चमचे फुटाणे, दोन मोठे चमचे तीळ, चार चिरलेले कांदे, एक वाटी कढीपत्त्याची पाने आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या, तीन ते चार लवंगा घेतल्या आहेत. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. यामध्ये थोडेसे तेल घातले आहे. आता हा मसाला आपण या तेलामध्ये चांगला परतून घेऊया. हे बघा, हा मसाला आता मी चांगला परतून घेतला आहे. यामध्ये एक मोठी वाटी भरून ओले खोबरे घालूया. हे खोबरे सुद्धा या मसाल्यामध्ये चांगले भाजून घेऊया. आता हा मसाला मी चांगला भाजून घेतला आहे. गार होण्यासाठी ठेवूया. हा मसाला आता गार झाला आहे. मिक्सरमध्ये थोडेसे पाणी घालून वाटून घेऊया. हे बघा, आपले मसाल्याचे वाटण आता तयार आहे. आता गॅसवर मी पुन्हा कढई ठेवली आहे. यामध्येच मी मघाशी मसाला भाजून घेतला होता. आता आपण फोडणी करूया. कढईमध्ये थोडेसे तेल घातले आहे. तेल चांगले तापल्यावर दोन चमचे जिरे घातले आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने घातली आहेत. आता एक चमचाभर हिंग पावडर घातली आहे. आता आपली फोडणी तयार आहे. यामध्ये हे मसाल्याचे वाटण घालूया आणि चांगले सरमिसळ करूया. आवश्यकता असेल तर यामध्ये तुम्ही थोडेसे पाणी घालू शकता.
यामध्ये मी दोन वाट्या पाणी घातले आहे. एक चमचा हळद घालते. एक ते दोन चमचे तिखट घालते. चार चमचे गोडा मसाला किंवा गरम मसाला घालायचा आहे. एक मोठा चमचा आमचूर पावडर घातली आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. मिठाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचा बडीशेप पावडर घातली आहे. आता चांगले सरमिसळ करूया. या ग्रेव्हीला एक उकळी आणूया. चवीप्रमाणे थोडासा गूळ घालूया. आता या ग्रेव्हीला चांगली उकळी आली आहे. यामध्ये या अळूच्या वड्या आपण घालायच्या आहेत. आता या भाजीला पाच ते आठ मिनिटे उकळी आणूया. यामुळे या अळूच्या वड्यांना मसाला चांगला मुरेल. आता आपली चविष्ट अळूची भाजी तयार आहे. ही भाजी चवीला खूपच छान लागते. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा. धन्यवाद.